तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या ताईंनी आपल्याकडून आत्तापर्यंत जवळपास 10-15 blouse शिवून झाले, म्हणजे वर्क करून झालेलं आहे त्यांचं. त्या स्वतः टेलर आहेत आणि त्यांनी आता हे सेम कलरचे दोन blouse दिले होते, म्हणजे सेम साड्या होत्या त्याच्यावरती हे blouse होते, सेम होतं, फक्त एकाचा रेड कलर आणि याचा पिंक कलर एवढाच फरक होता. तर सेम डिझाईन होती, सेम काहीच चेंजेस करायचे नव्हते, पण त्या डिझाईनचे मी फोटो वगैरे काहीच काढलेले नव्हते. ही डिझाईन तुमच्यासोबत शेअर करते. याचा बॅक पार्ट देखील शेअर झालेला आहे आणि आता स्लीवची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं पाहू शकता आपण जशी मार्किंग केली होती तिथं मी 2 चेन स्टिच देऊन घेतल्या जरी थ्रेडनं. त्यानंतर मग शुगर बीटची एक लाईन दिली, त्यानंतर मग 4 नंबरच्या मण्यांची एक लाईन दिली आणि परत एक शुगर बीटची लाईन देऊन घेतली. त्यानंतर परत इथं जेवढा मोर होता ना तेवढाच मी अंतर ठेवलेलं आहे 2 काठांच्या मध्ये. वरती आपल्याला परत डिझाईन छान छान अशी डिझाईन बनवायची, त्यासाठी तिथे एक शुगर बीटची लाईन देऊन घेतली. त्यानंतर परत एक 4 नंबरच्या मण्यांची लाईन दिली आणि त्यानंतर परत एक शुगर बीटची लाईन देते. तर तुम्ही इथे मध्ये अंतर 4 इंच 5 इंच सोडू शकता किंवा तुमच्या साडीचा पैठणीचा काठ वगैरे किती आहे त्यानुसार अंतर सोडू शकता. तर इथं पाहू शकता एक सेंटरला मी खून करून घेतलेली आहे आणि त्यानंतर दोन्ही साईडला 3-3 इंच अशा खुणा केलेल्या आहेत आणि लाईनिंगपासून त्या खुणेचं अंतर एवढं ठेवलं आहे, 1 इंचाला 2 रेषा कमी असं अंतर आहे. जी लाईन आहे आपली तिथपासून त्या पॉईंटचं. आणि खाली जसा blouse तुम्हाला हायलाईट करायचा आहे सेम त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. म्हणजे हायलाईट करायला काही कुठे मेजरमेंट वगैरे लागत नाही, फक्त दोन्ही पण स्लीव्जला सेम हायलाईट झालं पाहिजे, बुट्टीवर म्हणजे कमी जास्त व्हायला नको, फक्त एवढीच काळजी घ्यायची. फक्त हे 3च पॉईंट आहेत जे मी मोजून घेतले आणि वरती देखील मी 3 पॉईंट देऊन घेतले अशा प्रकारे. आणि इथं सगळीकडे मी बुट्टी वर्क करून घेतलेला आहे. मध्ये एक 4 नंबरचा मणी टाकला आणि त्यानंतर त्याला शुगर बीट्सनं आउटलाईन केली आहे. आता त्यानंतर इथं मी घेतलेली आहे कट पाईप्स. कट बीट्स नाही आहेत, ही मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं आणि इथं देखील सांगते. कट पाईप हे थोडेसे मोठे असतात, म्हणजे अर्धा इंचापेक्षा कमी असतात आणि 2 रेषांपेक्षा जास्त असतात टेपच्या. तर इथं मी सुईमध्ये भरून घेताना एक कट पाईप्स, त्यानंतर एक शुगर बीट्स आणि त्यानंतर मग एक टिकली जी असते ना, तर अजून काहीतरी नाव आहे त्याला, आता मला आठवण आहे, तर मी तसं टिकलीच म्हणते, साधन सोपं. तर ती टिकली असं 3 भरून घेतले. आणि आता इथं फिल करताना मी काय करते, सुरुवातीला एक टिकली, त्यानंतर शुगर बीट्स आणि त्यानंतर पाईप अशा प्रकारे मी इथं टाकून घेते आणि हे फूल पूर्ण आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. तर इथं फूल बनवताना अगोदर तुम्हाला 4 कोपऱ्याचे 4 सेंटर बनवायचे आणि त्यानंतर ते फूल तुम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये मध्ये 2-2 हे टाकत जायचं, 2-2 पाईप्स, 2-2 वेळेस स्टिचेस घेत जायचे आहेत. असं केल्याने काय होतं, फूल जे आहे ना तर ते व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंगमध्ये बनतं आणि कुठे कमी जास्त कमी जास्त असं होत नाही, एकदम परफेक्ट असं वर्क बसतं आणि प्रत्येक फुलाला सारखेच पाईप्स बसतात, त्यामुळे फुलाचा आकार जो आहे ना तर तो सारखा येतो. आणि असेच आपल्याला 2 साईडचे 2 फुलं इथं बनवून घ्यायचे आहेत, हे एक आणि ह्या 2 साईडचे 2. इथं तुम्हाला दिसत असेल 2 साईडचे 2 फुलं बनवून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये फक्त तर आपल्याला हातानं डिझाईन ड्रॉ करायची आहे. तर तुम्हाला दिसत असेल मी डिझाईन ड्रॉ करते, तर तुम्ही इथं काही असं नाही की मार्किंग वगैरे करून घ्या मग डिझाईन ड्रॉ करा, काहीच नाही. फक्त व्हाईट पेन्सिलला मी फक्त जस्ट अशी डिझाईन ड्रॉ केलेली आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला इथं वर्क करून घ्यायचं आहे. तर ते मार्किंग केलं आहे ना तर ते त्याच्या साईडला इथं तुम्हाला दिसत असेल मी परत तसंच सुईमध्ये भरून घेतलेला आहे एक पाईप, त्यानंतर एक शुगर बीट्स आणि एक टिकली आणि अशा प्रकारे इथं फुलं मी बनवत चाललेली आहे. तर इथं काहीच नाही, फक्त एक इकून घ्यायचं, एक इकून घ्यायचं, अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं करून घ्यायचं आहे. आणि इथं पाहू शकता इथं दोन साईडला मी दोन इथं करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर परत इथं एक फुल बनवणार आहे आणि याच्या वरतून एक फुल बनवणार आहे आणि बरोबर पूर्ण जेवढं पण हाताचा जेवढी पण डिझाईन आपण आत्ता ड्रॉ केली तर त्या सगळीकडे त्या इथं जेवढ्या पॉईंटला हे वर्क करून घेतली ना हे पान स्टाईलमध्ये तर तेच सगळीकडे करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता, जसे कस्टमर आपल्याला पैसे पे करतं तर तसं करून घ्यायचं असतं. तर त्यानंतर इथं बघू शकता हे असं मी हे सगळ्या याला करून घेतलेलं आहे, इथं तुम्हाला दिसत असेल. आता त्यानंतर हे जे आपण मार्किंग केलं होतं मगाशी तर इथं आता शुगर बीट्सना आउटलाईन देऊन घ्यायची. शुगर बीट्सना आउटलाईन देताना फक्त दोन दोन शुगर बीट्स टाकायचे आहेत. काही ठिकाणी एक टाकला तरी पण चालेल, खूप जास्त शुगर बीट्स टाकले तर तुमचं वर्क जे आहे ना तर तो त्याचा सेप व्यवस्थित येत नाही आणि सेप जर छान आला नाही तर ते वर्क देखील चांगलं वाटत नाही, मग ते लूज पडतं. त्यासाठी तुम्हाला इथं शुगर बीटची क्वांटिटी जी आहे ना तर ती दोन दोन किंवा एक एकच ठेवायची आहे, जेणेकरून लुक जो आहे ना तर तो खूप छान येतो. आणि पूर्ण जिथं जिथं आपण अशी मार्किंग केली होती तर सेम त्याला अशा प्रकारे वर्क करून घ्यायचं, इथं तुम्हाला दिसत असेल. आता इथं आपलं जे आहे ना तर ते सुईनं करायचं वर्क संपलेलं आहे. आता आपण इथं स्टोन चिटकून वर्क करणार आहोत. तर इथं घेतलेले आहेत मी असे लंबोळे आकाराचे पान शेपमध्ये स्टोन आणि त्यानंतर गोल आकाराचे घेतलेले आहेत. हे फिटिंग स्टोन म्हणू शकता किंवा पत्रा स्टोन म्हणू शकता. तर काही ठिकाणी हे लंबोळे आकाराचे स्टोन चिटकवायचे आहेत पान शेपमधले आणि काही ठिकाणी गोल स्टोन चिटकवायचे. हे तुमच्या अकॉर्डिंग असतं, जेवढे जास्त स्टोन तुम्ही चिटकवणार तेवढं blouse जास्त हायलाईट होणार आणि तो जास्त भरगच्च दिसणार. म्हणजे कस्टमरला देताना आपल्याला एकदम असा भरगच्च रिच लुक येतो आणि हे स्टोन चिटकवल्याने blouse जो आहे ना तर तो आणखी जास्त शाईन करतो. त्यासाठी हे स्टोन चिटकवणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल आधी किती मोकळी मोकळी डिझाईन वाटत होती आणि आता एकदम भरगच्च दिसणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता किती भरगच्च लगेच दिसायला लागतीये. आणि हे सुकेपर्यंत तुम्हाला असंच रिंगला कापड ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर मग काढायचं आहे. इथं तुम्ही B700 glue देखील वापरू शकता. आणि ह्या डिझाईनची प्राईस जी आहे ना तर ती मी 1600 रुपये घेतली होती फक्त वर्क करायची. तर इथं डिझाईन जरी तुम्हाला असं वाटत असेल थोडी कमी आहे, परंतु सुईमध्ये भरायला खूप वेळ गेलेला आहे, कारण की जे फुलं आहेत ना त्याला ते टिकली वगैरे सुईमध्ये भरायला खूप जास्त वेळ गेला. त्यामुळे मी ह्या ब्लाऊजची प्राईस 1600 रुपये घेतलेली आहे फक्त वर्क करायची. तुम्हाला कोणाला हवं असेल तर ह्याच प्राईजमध्ये तुम्हाला हे वर्क करून भेटणार आहे.
तर इथं मी साईडला आता नंतर तुम्हाला बॅक पार्टचा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे कसा बनवला आहे तो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर कालच चॅनलवरती टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला देईलच. तर वर्क कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी परत चॅनलवरती येत जा आणि इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा परत एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.